नमस्कार, आपली आवडमधनं योगिनी फडके आणि स्वप्ना दांडेकर. तर आज खूप दिवसांनी रेसिपी पोस्ट करत आहोत. त्याला कारण पण असं आहे की सध्या आम्हाला उन्हाळी वाळवण जे असतं तर त्याच्या भरपूर ऑर्डर आहेत आणि त्या ऑर्डरमुळं नाही वेळ होत काही वेगळ्या रेसिपी करायला. सो आजची जी आहे ती खास आहे म्हणून आपली पारंपरिक आळूवडी. तर त्याच्यासाठी मी ही छोटी छोटी आळूची पानं घेतलेली आहेत. थोडी म्हणजे एका मैत्रिणीच्या इथलीच आहेत लावलेली, पण थोडीशी अशी सुरकुतली आहेत, तेवढा भाग काढून बाकीची आळूची पानं घेणार आहोत. छोटी छोटी छान आहेत ती. आणि नेहमी आळूच्या वड्या करताना आपण काळ्या देठाचा आळू, म्हणजे मी तुम्हाला देठ दाखवते, हा काळ्या देठाचा आळू घ्यायचा असतो जेणेकरून ह्या आळूच्या वड्या खाजत नाहीत. आणि इथं मी साधारणतः 4 कप बेसन घेतलेलं आहे, आपलं कपाचं मेजरमेंट, आणि ते भिजवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालतात की आळूच्या वडीला खाज सुटू नये, घशामध्ये खवखव होते. तर मी माझ्याकडे चिंचेचा कोळही नव्हता आणि ताक घालतात तर ताकही नव्हतं, तर मी लिंबाचा रस घातलेला आहे याच्यामध्ये. आणि लिंबाचा रस घातलेला आहे, धने जिऱ्याची पूड घातलेली आहे, पांढरे आपले तीळ घातलेले आहेत, तिखट, मीठ, हिंग हे चवीप्रमाणे घातलेलं आहे. तर या पद्धतीने म्हणजे माझ्याकडे जरा गडबड आहे म्हणून मी सगळं भिजवल्यानंतर तुमच्या पुढे हे आणते आहे. तर हे भिजवून झालेलं पीठ आहे ते आपल्याला याला लावून घ्यायचं आहे. 3 पानांची वडी करणार आहोत आपण. तर उलटं ठेवायचं पान, एक पान असं ठेवायचं आणि एक पान या पद्धतीने ठेवायचं. तर असं 3-3 पानांच्या आपण या वड्या करून घेणार आहोत. तर एक पूर्ण प्रोसिजर दाखवते मी आणि बाकीच्या केल्यानंतर आणि उकडल्यानंतर ते तळून दाखवते किती छान होतात ते आणि कुरकुरीत होतात. खूप बेसन लावू नका की जेणेकरून त्या मऊ पडतील. जर कुरकुरीत वड्या हव्या असतील तर असा पातळ लेअर द्या पिठाचा की जेणेकरून फक्त पानाला पान चिकटलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही जर पिठाचं प्रमाण जास्त ठेवलं तर वड्या मऊ राहतील आणि मऊ वड्या आवडत असतील तर तुम्ही जास्त पीठ लावा, पण खूप पीठ गच्च गच्च नको म्हणून मी थोडासा हलका लेअर लावून हे वडीचे आणि गुंडाळी पण दाखवते. आता हे दुसरं पान लावून झालेलं आहे, आता परत तिसरं, म्हणजे असंच करायचं, एकदा इकडे 2 देठांचं ते आणि एक असं करून केलं ना तर वडी छानपैकी गुंडाळली जाते. कारण हे पहा इकडे पण सिमिलॅरिटी आली आणि इकडे पण सिमिलॅरिटी आली. तर आता आपण हे गुंडाळत जाऊयात आणि अशीच उकडायची आहेत, फार वरनं पण पीठ लावायचं नाहीये, कारण या पिठामुळे कशी वडी चिकटते. खूप आतल्या बाजूला गुंडाळीत पण पीठ लावू नका. हां, या पद्धतीने हे पहा.
या पद्धतीने आपण बाकीच्या पानांच्या वड्या करून घेऊयात. हे पहा, अशा रीतीने आपण सगळ्या आळूवड्या 3-3 पानांप्रमाणे सगळ्या आळूवड्यांचे असे उंडे बांधून घेतलेले आहेत. मी तिकडे 5 ठेवलेले आहेत. साधारणतः हे 3 आणि 3 6 7 8 झालेले आहेत. 8 त्रिक 24 पानं होती आणि ती 5 त्रिक 15, 15 आणि 24 अशी एवढी पानं असल्यानंतर मी 4 कपाचं प्रमाण घेतलेलं आहे. एवढं थोडंसं वगळलेलं आहे, तेही लागेल लावायला. आणि इथे खाली पण पहा, तुम्हाला ह्या टिप्स देऊन ठेवते की खाली ना असं आपला जो धुवायचा नॅपकिन असेल किंवा एखादं फडकं असेल तर ते घालून घेत जा आणि निवांत फरशीवरती बसून व्यवस्थितरित्या हे करत जा, म्हणजे पाय पण दुखणार नाहीत आणि सहजरित्या किती पानं असू दे कंटाळा येणार नाही आपल्याला. अशा पद्धतीने हे. आणि आता मी पाणी तापायला ठेवलेलं होतं, हा बटर पेपर घेतलेला आहे. हे पाहा, याला मी पंचिंग मशीननी होल करून घेतलेला आहे आणि हा बटर पेपर मी चाळणीमध्ये ठेवून या उकडणार आहे, म्हणजे जेणेकरून त्या होलमधनं पाण्याची वाफ सगळीकडे लागेल आणि चिकटणारही नाही चाळणीला, व्यवस्थित होतील. आणि साधारणतः आपल्याला एक 20 मिनटं तरी या उकडून घ्याव्या लागतील. एक तर पानं कवळी आहेत आणि दुसरी गोष्ट आपण पिठाचं प्रमाण पण कमी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. पण तरी जर तुमच्याकडनं पिठाचं प्रमाण जास्त लागलं गेलं असेल तर टूथपिक अशी घालून पहा वडीच्या मध्यभागी, आणि जर त्याला काही पीठ नाही लागलं तर समजा की आपली वडी छान झालेली आहे. हे पहा, मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि पहिली चाळणी करायला ठेवली होती. हे पहा, या पद्धतीने झालेली आहे. आणि हे पहा, सुरी घालून पाहिली आहे तर जास्त काहीच चिकटलेलं नाही. आता गरम आहे म्हणून थोडंसं लागू शकतं पीठ, पण चिकटलेली नाही आहे. आता हा कागद काढून ठेवायचा थंड व्हायला आणि दुसरा कागद आपण याच्यावर रेस्ट करणार आहोत. आणि या पद्धतीने आपण 15 ते 20 मिनिटात या पुढच्या वड्या करून घेऊयात. हे पहा, सगळ्या वड्या तयार करून झालेल्या आहेत आणि मी या साईजमध्ये त्याचं कटिंग केलेलं आहे. हे पहा, तीळ लावल्यानंतर ते वडीवरती खूप छान दिसतात असे आणि मस्त झालेली आहे वडी चवीला पण. आता तेल तापायला ठेवलेलं आहे आणि मी एक एक करून वड्या तळत आहे. तर तळल्यानंतर मी दाखवते तुम्हाला कितपत क्रिस्पी होतात. हे पहा, या तळून मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. मी सर्व करून पण दाखवते. हे पहा, किती छान कुरकुरीत आहेत आणि तोडूनही दाखवते. थोड्या गरम आहेत, नंतर तोडते. हे पहा, माझी अळूवडी छान सर्व करून झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे पहा, मी दाखवते किती छान कुरकुरीत झाली. हे पहा, मस्त झाले की नाही, मऊ पण नाही, कुरकुरीत पण आणि खूप छान लागते अशी. तर या टिप्स वापरून नक्की घरी ट्राय करा. कमेंट्समध्ये कळवा कशी वाटली रेसिपी. So thank you. पुढची नवीन रेसिपी घेऊन लवकरच तुमच्या भेटीला येईन. Thank you.